डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळेच. आणि म्हणूनच मला तुम्हा सगळ्यांना सांगावं असं वाटते, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माझ्या माय माऊलींनो, काय करता तुम्ही आज? मी आज तुम्हाला जाब विचारायला आले. तुम्ही माझ्या विचारांचा घोटून घोटून क्रीम केलाय, तुम्ही माझ्या विचारांचा घोटून घोटून क्रीम केलाय आणि देवी बनून तुम्ही मला फोटोमध्येच फ्रेम केले आणि देवी बनून तुम्ही मला फोटोमध्येच फ्रेम केले. सवीनुसार माझे जमेल तेव्हा माझं जमेल तसं कौतुक करता, पण खरं दुःख मला याचंच होतं की तुम्ही मला गृहीत धरता. याचाच राग आज मी तुमच्या समोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माझ्या माय माऊलींनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकलात सवरलात, पण नको तेवढ्या शहाण्या झाल्यात. ह्या स्त्री मुक्तीच्या कहाण्या झाल्यात. माझा वारसा सांगून तुम्ही स्वार्थासाठी राबता, माझा वारसा सांगून तुम्ही स्वार्थासाठी राबता आणि या गर्भातल्या सावित्रीचा गळा तुम्ही गर्भातच दाबता. बाईपणाचं दुःख काय असते हे तुमच्यापेक्षा मी जास्त भोगले. स्त्री शिक्षणासाठी सेन, चिखल, माती, दगड, गोटे अनेक घाव सोसले आणि याची परतफेड म्हणून मी हे असले घाव झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आणि म्हणूनच मला तुम्हा सगळ्यांना सांगावं असं वाटते आणि म्हणूनच मला तुम्हा सगळ्यांना सांगावं असं वाटते, आज प्रत्येकाच्या घराघरामध्ये चिमुकल्या लेकीबाळी परे आहेत. एकदा त्यांच्याकडे नीट लक्ष देऊन पहा. ह्याच उद्या इतिहासातील थोर राजमाता, राष्ट्रमाता, माता जिजाई, सावित्री आणि रमाई दिसणार आहेत. फक्त त्यांच्याकडे नीट लक्ष द्यायचे आहे. ज्योतिबाच्या त्या युद्धात दिली सावित्रीने साथ, ज्योतिबाच्या त्या युद्धात दिली सावित्रीने साथ. तिने महिलांच्या विश्वात ज्योत लावली अंधारात, तिने महिलांच्या विश्वात ज्योत लावली अंधारात. बायांना शिकवून मनवादाची चिरवली ती खुमखुमी ग, बायांना शिकवून मनवादाची चिरवली ती खुमखुमी ग, चिरवली ती खुमखुमी ग बाई बाई, चिरवली ती खुमखुमी ग, चिरवली ती खुमखुमी ग बाई बाई, चिरवली ती खुमखुमी ग. अशी जिजामाता सावित्री रमाईवाणी, अशी जिजामाता सावित्री रमाईवाणी, अशी जिजामाता सावित्री रमाईवाणी बनवून दावा तुम्ही ग. अशी जिजामाता सावित्री रमाई, अशी जिजामाता सावित्री रमाईवाणी बनवून दावा तुम्ही ग. धन्यवाद.
वा वा वा.
उच्च शिक्षित उच्च पदावर जाऊन बसले ही केवळ आणि केवळ माता सावित्री आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळेच. आणि होय, म्हणूनच मला तुम्हा सगळ्यांना सांगावं असं वाटते, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माझ्या माय माऊलींनो, काय करता तुम्ही आज? मी आज तुम्हाला जाब विचारायला आले. तुम्ही माझ्या विचारांचा घोटून घोटून क्रीम केलाय, तुम्ही माझ्या विचारांचा घोटून घोटून क्रीम केलाय आणि देवी बनून तुम्ही मला फोटोमध्येच फ्रेम केले आणि देवी बनून तुम्ही मला फोटोमध्येच फ्रेम केले. सवीनुसार माझे जमेल तेव्हा माझं जमेल तसं कौतुक करता, पण खरं दुःख मला याचंच होतं की तुम्ही मला गृहीत धरता. याचाच राग आज मी तुमच्या समोर खोलते.
होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माझ्या माय माऊलींनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकलात सवरलात, पण नको तेवढ्या शहाण्या झाल्यात. ह्या स्त्री मुक्तीच्या कहाण्या झाल्यात. माझा वारसा सांगून तुम्ही स्वार्थासाठी राबता, माझा वारसा सांगून तुम्ही स्वार्थासाठी राबता आणि या गर्भातल्या सावित्रीचा गळा तुम्ही गर्भातच दाबता. बाईपणाचं दुःख काय असते हे तुमच्यापेक्षा मी जास्त भोगले. स्त्री शिक्षणासाठी सेन, चिखल, माती, दगड, गोटे अनेक घाव सोसले आणि याची परतफेड म्हणून मी हे असले घाव झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आणि म्हणूनच मला तुम्हा सगळ्यांना सांगावंसं वाटते आणि म्हणूनच मला तुम्हा सगळ्यांना सांगावंसं वाटते, आज प्रत्येकाच्या घराघरामध्ये चिमुकल्या लेकीबाळी परे आहेत. एकदा त्यांच्याकडे नीट लक्ष देऊन पहा. ह्याच उद्या इतिहासातील थोर राजमाता, राष्ट्रमाता, माता जिजाई, सावित्री आणि रमाई दिसणार आहेत. फक्त त्यांच्याकडे नीट लक्ष द्यायचे आहे. ज्योतिबाच्या त्या युद्धात दिली सावित्रीने साथ, ज्योतिबाच्या त्या युद्धात दिली सावित्रीने साथ. तिने महिलांच्या विश्वात ज्योत लावली अंधारात, तिने महिलांच्या विश्वात ज्योत लावली अंधारात. बायांना शिकवून मनुवादाची चिरवली ती खुमखुमी ग, बायांना शिकवून मनुवादाची चिरवली ती खुमखुमी ग, चिरवली ती खुमखुमी ग बाई बाई, चिरवली ती खुमखुमी ग, चिरवली ती खुमखुमी ग बाई बाई, ती खुमखुमी ग. अशी जिजामाता सावित्री रमाईवानी, अशी जिजामाता सावित्री रमाईवानी, अशी जिजामाता सावित्री रमाईवानी बनवून दावा तुम्ही ग. अशी जिजामाता सावित्री रमाई, अशी जिजामाता सावित्री रमाईवानी बनवून दावा तुम्ही.